उज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये, उज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद वाशिम जिल्हा, वाशिम जिल्ह्याच्या वतीनं मालेगाव तालुका तथा जिल्हाभर संपूर्ण जिल्ह्यामध्ये तालुकास्तरीय कार्यकारिणीचे गठन सन्माननीय राज्य कार्यवाहक राजकुमारजी बोनकिले यांच्या आदेशानुसार तथा मार्गदर्शनानुसार ही मोहीम सुरू झाली असताना मालेगाव तालुका कार्यकारिणीचे गठन करताना जिल्हाध्यक्ष अनिल बळी यांच्या निवासस्थानी या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. बैठकीचे अध्यक्ष राज्य सरकार्यवाहक सन्माननीय राजकुमारजी बोनकिले सर हे उपस्थित होते. यावेळी तालुका अध्यक्ष म्हणून संजीव भोंडणे सर यांची नियुक्ती करण्यात आली आणि या समयी आमचे मुख्य संपादक अनिल बळी यांच्याशी चर्चा करताना सन्माननीय राजकुमार बोनकिले सर म्हणतात,
आज दिनांक 25 डिसेंबर 2025ला मालेगाव तालुका कार्यकारिणी नवीन गठीत करण्यासंदर्भात एक बैठक माननीय जिल्हाध्यक्ष अनिल बळी सर यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आली होती आणि त्यानिमित्तानं आजच्या बैठकीत उपस्थित सर्व शिक्षक परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आज या ठिकाणी सर्वानुमते संजीव भोंडणे सर, नाना मुंदडा विद्यालय मालेगाव यांना मालेगाव तालुका अध्यक्ष म्हणून सर्वानुमते त्यांना सहमती दर्शवली आणि त्यांची आज या ठिकाणी मालेगाव तालुका अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद मालेगाव तालुका म्हणून आज त्यांची नियुक्ती या ठिकाणी सर्वानुमते करण्यात आली. त्याबद्दल मी त्यांना या निमित्तानं त्यांना मी शुभेच्छा देतो आणि उर्वरित त्यांच्या हा जो कार्यकाल आहे, कार्यकाल मालेगाव हे तालुक्यातील शिक्षकांच्या समस्या असतील, शिक्षकांच्या अडीअडचणी असतील, त्या सोडविण्यासंदर्भात त्यांना परमेश्वर चांगल्या प्रकारचं यश देवो अशी मी सुयश चिंततो आणि थांबतो. धन्यवाद.
या प्रसंगी नागपूर येथील महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय वसंतरावजी काने सर, यांच्याबद्दल यांची श्रद्धांजली सुद्धा अर्पण करण्यात आली. तेव्हा वसंतरावजी काने सर यांच्याबद्दल सांगताना सर म्हणतात,
तर आपल्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे संस्थापक अध्यक्ष माननीय वसंतरावजी काने सर हे नागपूरचे नागपूर निवासी होते. सर्वप्रथम आजच्या या मालेगाव तालुका कार्यकारिणीच्या निमित्तानं सर्वप्रथम त्यांना या तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही सर्वांनी पहिल्यांदा त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. आणि वसंतरावजी काणे सर संस्थापक अध्यक्ष होते, तज्ज्ञ मार्गदर्शक होते, अभ्यासू व्यक्तिमत्व होतं आणि त्यांचं संपूर्ण आयुष्य त्यांनी या शिक्षक परिषदेसाठी खर्ची घातलेलं आहे. शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी. वय त्यांचं 91 वर्षांचं वय आणि दिनांक 23ला, 23 डिसेंबर 2025ला रात्री 9 वाजता त्यांचं दुःखद निधन झालं. त्याबद्दल आम्ही सर्वांनी त्यांना या ठिकाणी आमच्या तालुक्याच्या वतीने, मालेगाव तालुक्याच्या वतीने, वाशिम जिल्ह्याच्या वतीने, परिषदेच्या वतीने त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. Thank you.
Malegaon तालुका अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद मालेगाव तालुका अध्यक्ष पदाची जबाबदारी संजीव भोंडणे यांनी स्वीकारली. तेव्हा त्यांच्याशी बोलताना त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना ते म्हणतायत,
नमस्कार, मी संजीव कळणू भोंडणे, सहाय्यक शिक्षक, नानामंडळ विद्यालय, मालेगाव. आज 25 डिसेंबर 2025 महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांची एक सहविचार सभा म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे जिल्हा अध्यक्ष श्री अनिल बडीसर यांच्या इथे निवासस्थानी ही सभा आयोजित केली आहे आणि या सभेला बरेचसे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मंडळी इथे उपस्थित होते. आणि या सभेमध्ये माझ्यावर तालुका अध्यक्षपदाची जी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी मी निष्ठेने आणि प्रयत्नाने पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. आणि जी तालुक्यामध्ये जे काही शिक्षकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्यांच्या जे काही त्यांच्यावर आलेले जे काही अन्यायग्रस्त जे शिक्षक आहेत त्यांनासुद्धा न्याय देण्यासाठी या परिषदेच्या वतीने आणि सगळ्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या मदतीने ते पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे आपण लढा देण्याचा प्रयत्न करू. आणि आज माझ्यावर ही तालुका अध्यक्षपदाची जी जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी मी निष्ठेने पूर्ण करेल. आणि ही माझ्यावर जे विश्वास दाखवला ते आपल्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य सहकार्यवाह श्री माननीय राजकुमार बोनकिले सर यांनी माझ्या नावाची जी सूचना म्हणजे सुचवलं, त्यांचं मी आभार मानतो. आणि जिल्हाध्यक्षपद जे आज नवीन नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष आहेत अनिल कुमार बळी सर, तर त्यांनीसुद्धा माझ्या नावाची जी घोषणा केली आणि त्यांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली ती निष्ठेने मी आणि त्यांच्या सहकार्याने आणि सगळ्यांच्या सहकार्याने मी पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. आणि माझ्या नावाची शिफारस करणारे माझे सहाय्यक, माझे शाळेतील शिक्षक सहकारी गजानन कुबळे सर यांनीसुद्धा मला वेळोवेळी सहकार्य केलं आणि त्यांचं सहकार्य राहणारच आहे. त्यासोबतच शिंदे सर, त्यानंतर साखरकर सर आणि बरेचसे सहकारी मंडळी आहेत, तर त्यांचं सहकार्य राहणारच आहे आणि पुढील आपली वाटचाल जी आहे ती सगळ्याच्या सहकार्याने आपण यशस्वीपणे पूर्ण करू असं मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके.
धन्यवाद सर. या प्रसंगी या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या बैठकीला मार्गदर्शक म्हणून सन्माननीय राजकुमार बोनकिले सर उपस्थित होते. या प्रसंगी समय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अशफाक शेख हमजा साहेब सुद्धा उपस्थित होते. बैठकीचे संचालन गजानन कुबडे सरांनी केले, तर ज्येष्ठ अनुभवी शिक्षक सन्माननीय कैलास शिंदे सर, तसेच प्रदीप पंजाबराव घाटोळ सर, अरविंद लक्ष्मणजी साखरकर सर, तसेच जिल्हाध्यक्ष अनिल पुंडलिक बळी, श्रीयुत मोकळे सर, रमेश रत्ने आदी मान्यवरांचा या बैठकीमध्ये समावेश तथा कार्यकारिणीमध्ये समावेश करण्यात आला. उज्वल महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी अनिल बळी, मुख्य संपादक.
ओके, धन्यवाद. हे विषय.